आज बरेच दिवस राजेश पाटील मला इकडं दौऱ्यावर बोलवत होते, मला, तटकरे साहेबांना आणि मुश्रीफ साहेबांना, परंतु आपल्याला माहिती आहे काही ना काही वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने येता येत नव्हतं. आत्ताही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 65वा गौरवशाली महाराष्ट्र हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. काल आमचा पहिला दिवस होता, आज पण दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा, परवा चौथा. वेगवेगळ्या मान्यवरांचा आम्ही सत्कार करतोय. पूर्वी जे जे आजपर्यंत महाराष्ट्रात साधू संत होऊन गेले त्या साधू संतांची माहिती आम्ही तिथं एक प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत भारतभूषण, आपले भारतरत्न, नंतर महाराष्ट्रभूषण आणि ज्ञानपीठ असं मान्यवरांना आपल्या महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना मिळालेलं आहे त्यांची पण इत्थंभूत माहिती. त्याच्यानंतर आपला जो संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला त्यामधले देखील कुठले वृत्तपत्र काय करत होते, त्याच्यामध्ये अत्रेंची भूमिका काय होती, SM जोशींची भूमिका काय होती, उत्तमराव पाटलांची भूमिका काय होती, शाहिरांची भूमिका काय होती, अशा अनेक मान्यवरांची सगळी तिथं माहिती आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे दस्तऐवज वगैरे, त्यांची पत्र, चव्हाण साहेबांची पत्र, अशा खूप काही माहिती तिथं आम्ही दिलेल्या आहेत की नवीन पिढीला पण त्या लक्षामध्ये याव्यात. काही अतिशय उत्तम प्रकारचे जे चित्रकार आहेत त्यांची पेंटिंग, नंतर तुमचे वेगवेगळे कलाकार जे आहेत त्यांचं मूर्तिकार, कलाकार म्हणण्यापेक्षा मूर्तिकार, त्यांनी बनवलेल्या मूर्त्या, असा खूप चांगला कार्यक्रम आम्ही तिथं ठेवलेला आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागातली सगळ्या रिजनमधली तिथली तिथली पवित्र माती आम्ही आणि पवित्र पाणी हे तिथं आम्ही एकत्र करून <clears throat> त्याचा एक कार्यक्रम आम्ही केला. अशा पद्धतीचा आमचा तो कार्यक्रम आहे. आज पण इथला कार्यक्रम झाल्यानंतर मी परत जाणार आहे. एका गोष्टीचं दुःख आहे, महायुतीला आम्हाला प्रचंड बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळालं, परंतु आमची चंदगड जी जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली, इथं बंडखोर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती. राजेश पाटलांचं काम चांगलं होतं, मी पण उपमुख्यमंत्री यांना त्यांनी जेवढी काही मदत करता येईल ती केली होती. मुश्रीफ साहेबांनी, पालकमंत्री यांना त्यांनी जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं, पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले, आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळं मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला. तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा गेली, बाकी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या.
असं साधारण झालं. पण ठीक आहे, पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं, पुन्हा नव्या उमेदीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं. जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढं, शेतकऱ्यांच्या पुढं त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि तो कार्यक्रम घेण्याच्याकरता सत्कार्यनिमित्त आहे. खरं आता इतके दिवस होऊन गेले, 100 दिवस पण आम्हाला पूर्ण झाले. त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे. पण अनेक TV चॅनलच्या वेगवेगळ्या जे काही क्लिपा बघितल्या त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं, परंतु त्या अतिरेक्यांनी घात केला, त्यांचा बदला घ्यायचा, त्यांना सोडायचा नाही, असं भारतीयांचं मत आहे, माझं पण मत आहे. आणि त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निश्चितपणे काही मार्ग काढतील ह्याबद्दल सर्वांना विश्वास आहे. शेवटी अशा प्रकारचा प्रसंग येतो तेव्हा सगळे भारतीय जात पात भेदभाव धर्म सगळे सगळं बाजूला करतात. आपण भारतीय आहोत आणि त्याच्यातून भारत काय कसा मजबूत आहे हा दाखवण्याचा प्रयत्न. परंतु निष्पाप लोकांच्या घरामध्ये राहिलेल्या लोकांच्या पुढं काय प्रश्नचिन्ह उभे राहिले ते आम्ही महाराष्ट्रात जे घडलं ते जवळनं आम्ही पाहिलेलं आहे, ते ऐकलेलं आहे, त्यांना आम्ही काहींना भेटलेलो आहे. आणि मग फुलला फुलाची पाकळी, मला कळतंय की असं काही रक्कम देऊन काही गेलेली व्यक्ती परत येणार नाही, पण करता घरातला माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्यामुळं त्यांच्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी सज्ञान असतील, क्वालिफाईड असतील तर त्यांना कॉर्पोरेशनमध्ये किंवा त्यांना राज्य सरकारमध्ये कुठं नोकरी लावायची हाही निर्णय आम्ही घेतला. तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. आणि 50 लाख रुपये आम्ही पहिले 5 लाख रुपये दिले होते, परंतु अलीकडच्या काळात 5 लाख रुपयामध्ये फार काही घडू शकत नाही, म्हणून 50 लाख रुपयाची मदत ही त्यांच्या कुटुंबियांना देण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आपल्या सगळ्यांना पाहण्यात आला असेल. अशा पद्धतीनं त्या साही फॅमिलीच्या मागं अख्खा महाराष्ट्र उभा आहे. हा ह्या पद्धतीनं आम्हाला काम करायचं होतं, ते केलं. परंतु असा प्रसंग कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये म्हणून देखील केंद्राने पावलं उचललेली. आपण
100 दिवस झाले, पुढच्या 100 दिवसासाठी काही धोरण निश्चित केले का, तसं काही नियोजन केलं आहे का?
मी सांगितलं ना, आत्ता जो 100 दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता. त्याच्यावर काही डिपार्टमेंटनी तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही. आता त्यांना लक्षात आलेलं आहे की राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे. आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले, मग प्रधान सचिव असतील, अमुसा असतील, अतिरिक्त अपर मुख्य सचिव, नंतर तुमचे सचिव असतील, सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं उलट आता सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि ज्यांना कमी मार्क्स मिळालेले ते जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतील.
यामध्ये जो विषय आहे त्या संदर्भात भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झालेली आहे.
1 रुपये पीक विमा.
1 रुपये पीक विमा परत सुरू करा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे.
काय झालं पत्रकार मित्रांनो, मी त्यावेळेस बोलता बोलता हे कुणी केलं, ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या. आता काही जण महाठग विक्री करताना पण सातबारा काढतात, कुणाचा सातबारा दाखवतात आणि विक्री करतात, किंवा एकच सातबारा 2-2 3-3 4-4 लोकांना विकतात, असले प्रसंग होतात. म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तर काय लाईक लगेच बाकीच्यांनी चुना लावला चुना. अरे मी शेतकरीच आहे बाळांनो, त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेल? शेतकऱ्यांच्याबद्दल बळीराजाच्याबद्दल आम्हाला अभिमानच आहे. त्यांच्याकरता AIचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत, पाण्याची बचत, पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता. आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहे. शेवटी कसं असतं, चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं, धोरण राबवत असतं. पण यदा कदाचित ते धोरण राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं, तर हा जनतेचा पैसा आहे, हे उधळपट्टी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढला आहे. शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत, परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे, ती आम्ही परवा कॅबिनेटला मान्य केली. हे का तुम्हाला माहिती आहे पत्रकार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधक दबाव आणू शकतात, 238च्या विरोधात 50 विरोधक दबाव आणू शकतात, नाही, विषय संपला. दुसरं केंद्र सरकार, केंद्र सरकारमध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्याबरोबर नितीश कुमारजी, चंद्राबाबू नायडू, एकनाथराव शिंदे साहेब, चिराग पासवानजी, असे NDAचे आम्ही सगळे घटक, आमची संख्या कमी असल्यामुळे मी नाव घेतलं नाही, यांची संख्या जरा जास्त आहे म्हणून ह्या प्रमुखांची नावं मी घेतली. आणि या सगळ्यांनी मिळून आज सरकारला पाठिंबा दिला आहे. आम्हीच राष्ट्रपतींना भेटायला गेलो होतो, राष्ट्रपतींनी पंतप्रधानांना बोलून शपथ दिली, कारभार चाललेला आहे. तुम्हाला असं वाटतं का देशाचे पंतप्रधान असं कुणाच्या दबावाला हे करतील? उलट अभिजात भाषेचा दर्जा इतके दिवस इतके राज्य केंद्रातली सरकार आली, महाराष्ट्राच्या marathi भाषेला कधी कधी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही मिळाला. तो पंतप्रधानांनी दिला, आपण कौतुक केलं, अभिनंदन केलं. जनगणना, मी पण आज 35 वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. पत्रकार मित्रांनो, ज्यावेळेस आम्हाला वेगवेगळे घटक भेटायला येतात त्यावेळेस ते सांगतात आमची संख्या एवढी आहे, आमची संख्या एवढी आहे, आम्हाला हा अधिकार मिळाला पाहिजे, हा आमचा हक्क आहे, एवढी तरतूद आमच्याकरता झाली पाहिजे. हे आता मोठ्या प्रमाणावर लोक जागृत झालेले आहेत, सुशिक्षित झालेले आहेत, विचार करायला लागलेले आहेत. आणि पूर्वीचा काळ आणि आताचा काळ जमीन आसमानचा फरक पडला. त्याच्यामुळे एकदा सात वार जनगणना झालीच पाहिजे. नक्की कळेल की ST किती आहेत, SC किती आहेत, OBC किती आहेत, सर्वसाधारण किती आहेत, अल्पसंख्याक किती आहेत. अशा पद्धतीनं कळल्यानंतर आपल्याला पण अर्थसंकल्प ज्यावेळेस सरकार सादर करतं त्यावेळेस पण कुठल्या घटकावर अन्याय होऊ नये ही एक चांगली भावना आहे आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला. आम्ही ट्विटवर स्वागत केलं, आम्ही ट्विट केलं, आम्ही प्रेस नोट काढली. मी आता तो पंतप्रधानांचं त्याबद्दल अभिनंदन करतो. बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकासच्या मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही class 1, class 2, class 3, class 4 असे सगळा वर्ग जो आहे त्यांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट, मानधन, त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन, संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं, श्रावणबाळचं वेळेमध्ये हे होणं, पेमेंट होणं, माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, अशा सगळ्या गोष्टी. मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं, त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्या. पूर्वी बरेच वर्ष 600च होतं, नंतर 1000 केलं, नंतर 1500 केलं. अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा आहे.
दादा दादा रायगडच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न अजून सुटलेला नाही.
राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेली आहे.
काही काळजी करू नको. काय तुझं त्याच्यावाचून नडलंय का? तिथं झेंडावंदन होतंय, आम्ही आढावा घेतोय, निधी देतोय.
नाही नाही पण
DPCचा निधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावांनी दिलेला आहे, तिथले कलेक्टर काम करतायत. काही पत्रकार मित्रांनो काळजी करू नका.
नाही, पण आज दादा संजय राऊतांनी आदिती तटकरे यांचं कौतुक केले आणि गावगुंड पालकमंत्री तिथं नको असं म्हणत भरत नवल
हो का, तुम्ही इतरांची नावं घेऊन माझा वेळ घालू नका. तुम्ही माझा काय प्रश्न विचारायचा त्याला मी उत्तर द्यायला बांधील आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेल्या आहेत, तशा बातम्या येत आहेत.
अशा तुमच्याच बातम्या मी ऐकतोय सूत्रांच्या माहितीनुसार. ते सूत्र कोण आहे मला तर शोधायचंय.